विधानसभेच्या निवडणुकीसाठी मराठा समाज एकवटला असून शहरातील तीनही महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले नाशिक मध्यचे वसंत गीते, नाशिक पूर्व मतदारसंघातील उमेदवार गणेश गीते आणि नाशिक पश्चिममधील सुधाकर बडगुजर या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एकमुखी पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. तुपसाखरे लॉन्स येथे रविवारी सायंकाळी झालेल्या मेळाव्यात मराठा बांधव तसेच भगिनींची लक्षणीय गर्दी होती. या प्रसंगी व्यासपीठावर माजी खासदार डॉक्टर प्रतापराव वाघ, खासदार राजाभाऊ वाजे, उपनेते सुनील बागुल, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, शाहू खैरे, नाना महाले, माजी आमदार नितीन भोसले, कामगार नेते जगदीश गोडसे, अण्णा पाटील, डॉक्टर हेमलता पाटील, वत्सलाताई खैरे, वैशालीताई भोसले, बापू चव्हाण, सचिन मराठे, संजय चव्हाण, हरिभाऊ शेलार, सुभाष शेळके, डॉक्टर BG वाघ यांच्यासह मध्य नाशिकचे उमेदवार वसंत गीते, पूर्व मतदारसंघाचे उमेदवार गणेश गीते, पश्चिमचे सुधाकर बडगुजर तसेच समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते.
तरी विचाराने आपण महाविकास आघाडीबरोबर आहोत. ही लढाई वसंतरावांची नाही, ही लढाई मशालीची पण नाही, ही लढाई महाविकास आघाडीची असली तरी ही लढाई भवितव्याची, ही लढाई आपल्या संविधान जतन करण्याची आणि भावी पिढीच्या आकांक्षाची लढाई. वसंतरावजी फक्त आपलं प्रतिनिधित्व करतात सगळ्यांचं. मराठा समाजाचं मन मोठं आहे, सागरासारखा अथांग आहे, सगळ्या नद्या सामावून घेतो तसं मराठा समाजाने सगळ्या समाजाला सामावून घेतलेलं आहे. पण सध्या राजकारणासाठी काही मंडळी त्याच्यात द्वेष पसरत आहेत, भांडणं लावत आहेत, दंगली घडवत आहेत. त्याच्यापासून मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे.
समाज बांधवांनी एकत्र येऊन एक विचाराने एक निर्णय घेऊन जर आपण आपली ताकद दाखवून दिली तर ती ताकद आपल्याला उद्या होणाऱ्या अडचणींना सामोरं जाताना मदत होईल आणि त्यासाठी ही बैठक आज आहे. आपण समजा ज्याला कोणाला पाठिंबा द्यायचा आहे त्याच्याकडून आपण दोन शब्द बोलून घेऊन वधून घेऊन मग आपण तो पाठिंबा देणार आहोत असं सर्वांच्या संमतीने सांगितलं. मी जेव्हा निवडणुकीला उभं होतो तेव्हा काही लोकांनी मला बोलवलं होतं. आज नावं घेऊ शकत नाही आपण सगळ्यांची, परंतु मी सगळ्यांशी बोललो होतो आणि वेगवेगळ्या लोकांशी आपण बोलल्यानंतर काही लोकांनी पाठिंबा दिला, मराठवाड्यातल्या लोकांनी दिला, मराठा समाजाच्या लोकांनी दिला. परंतु जरी मराठा समाजाच्या लोकांनी पाठिंबा दिला असेल तर आजपर्यंत आपला समाज हा सर्वांना बरोबर घेऊन चालणारा समाज म्हणून ओळखला गेलेला आहे.
सर्वात अगोदर जो मोठेपणा दाखवला तो हेमलता ताईंनी दाखवला.
आदरणीय चंद्रकांतजी बनकर, भामरे साहेब यांचेही आभार मानेल. मला घरी बोलून मी त्यांचा जुना कार्यकर्ता म्हणून काम केलेले प्रतापराव वाघ कुटुंबातला आहे. मी एक तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे. अनेक मी नगरसेवक केलेले आहे, सभापती केलेले आहे. संजय चव्हाणला सभापती करताना माझा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी होता. तसंच मला महापौर करताना संजय चव्हाणचा सिंहाचा वाटा होता, हे मी कधी विसरणार नाही. आदरणीय शाहू महापूर प्रचारामध्ये सतत आरक्षणावर बोलत आलेलो. मी असा एकमेव माणूस आहे की त्या ठिकाणी आरक्षणावर बोलत आलेलो.
गेलो होतो, म्हटलं काका मला त्या ठिकाणी मदत करा नाशिक पूर्वमध्ये. ते उद्या त्यांनी मला 8 दिवसापूर्वीच सांगितलं होतं. ते म्हणे मी उद्या मिटिंग घेणार आहे, तुम्ही पण त्या मिटिंगला या. म्हटलं येतो. आणि माझ्याकडे कोणतीही जबाबदारी दिली. आता भाऊंनी सांगितलं की राजमाता जिजाऊंचं स्मारक या ठिकाणी आपण करू. मी स्टँडिंगचा चेअरमन असताना मी ठराव पण केलेला आहे CBSला आपल्या इथं राजमाता जिजाऊंचं स्मारक करावं आणि माझ्या बजेटमध्ये तरतूद पण केली होती, पण ती पुढे प्रशासक आल्यावर यांनी पुढे नेली नाही. पण निश्चितपणे भाऊंनी सांगितलंय, भाऊ त्या ठिकाणी ते करतील, पण त्याला माझी जी मदत लागेल ती करेल. आणि या ठिकाणी
समाजाच्या भल्यासाठी नाशिक मध्य शहरातील तीनही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून परिवर्तन घडवा असे कळकळीचे आवाहन केले आहे. Disha News bureau, Nashik.